गाव येथे श्री संत श्रेष्ठ महाराजांची पालखीचं आगमन झाले. कशा पद्धतीने सुविधा करण्यात आल्या इथं गावाच्या वतीने?
आज आमच्या सर्व गावकऱ्यांच्या सहकार्याने आम्ही जवळपास 1 ते 1.5 महिना झालं सर्व स्वच्छता अभियान राबवत आहोत आणि त्या निमित्ताने ग्रामपंचायतीच्या मार्फत काही सुविधा वारकऱ्यांना देण्यात आल्या. त्यामध्ये आपण चप्पल शिवून देणे, दाढी कटिंग करणे, मोफत ग्रामपंचायत मार्फत इस्त्री करणे, अंगणवाडी मसाज सेंटर घेतले, अंगणवाडीच्या महिलांना मसाज सेंटरमध्ये मदतनीस म्हणून ठेवलेलं आहे. अशा परत प्रथम आरोग्य केंद्र, हिरकणी कक्ष, अशा बऱ्याच सुविधा आपण देत आहोत वारकऱ्यांसाठी मोफत ग्रामपंचायत मार्फत.
या ठिकाणी आपण पाहतो की वारकऱ्यानंतर पावसाचं देखील संभावना असते. आपण वारकऱ्यांना कशा पद्धतीनं सोय केलेली आहे मग?
आज आपण इथं जवळपास एक 10,000 स्क्वेअर फूटचा मंडपची सुविधा केली आहे. मंडप तो पूर्णपणे वॉटरप्रूफ आहे. जरी पावसा आला तरी पाऊस मंडपमध्ये येणार नाही, अशा पद्धतीची वारकऱ्यांना सुविधा केलेली आहे आपण.
आपल्या गावामध्ये मोठ्या प्रमाणात लोकसंख्या आलेली आहे दिंडीच्या माध्यमातून. येथील स्वच्छतागृहांची कशा प्रकारे व्यवस्था केली आहे?
जिल्हा परिषद मार्फत म्हणजे शासनाच्या मार्फतच आपल्याला 225 स्वच्छतागृह उपलब्ध करून देण्यात आलेलं आहे. तो या 225 स्वच्छतागृहांचं नियोजन आम्ही 7 ठिकाणी केलेलं आहे. प्रत्येक जाग्यावरती टँकरची सोय आणि तिथं लाईटीची सुविधा केलेली आहे.
त्याच्यामध्ये साधारण किती वारकरी आता या दिंडीमध्ये असतात?
आता वारकरी 35,000 ते 40,000 वारकरी आम्हाला त्यांचं पत्र आलेलं आहे. 35 ते 40 वारकऱ्यांची संख्या आहे असं त्यांनी आम्हाला सांगितलेलं आहे. आणि वारकऱ्यांसाठी आपण स्वतंत्र स्नानगृह केलेलं आहे. त्यांना शावर बसवण्यात दिलेलं आहे. तर सकाळच्या टायमाला आपण त्यांना साबण, तेल सगळ्या सुविधा पुरवणार आहोत.
गावाच्या वतीनं वारकऱ्यांच्या भोजनाची काय व्यवस्था केलेली आहे?
आमचं गावकऱ्यांचं सगळी बैठक बसलेली होती एक 8 दिवसापूर्वी. परतीनुसार गावकऱ्यांचं म्हणणं असं आलं की बाबा आपण पंगत देण्याच्या ऐवजी ग्रामपंचायत मार्फत पंक्तीचं नियोजन केलं होतं. जेवणाची भोजनाची व्यवस्था करण्याचं नियोजन चाललं होतं. पण सगळ्यांच्या म्हणण्यानुसार आपण घरोघरी सर्व वारकरी जेवणात नेत आहोत.
करमाळा तालुका प्रशासनाच्या वतीने या ठिकाणी कशा प्रकारची सुविधा आणि पोलीस प्रशासनाने सुद्धा चोख बंदोबस्त कशा प्रकारे ठेवलेला आहे?
BDO Raut साहेब BDO आणि प्रांत मॅडम, तहसीलदार मॅडम आणि घुगे साहेब सर्व अधिकाऱ्यांच्या मार्फत आम्हाला कुठल्याही काही MSC असो सर्वांच्या मार्फत कुठले काही आम्ही फोन करू तर त्यांनी आम्हाला कुठल्याही प्रकारची अडचण येऊन दिलेली नाही.
तर कशा पद्धतीचं भक्तिमय वातावरण आहे?
आज निवृत्तीनाथ महाराजांची पालखी रावगावमध्ये मुक्कामी आलेली आहे. या पालखीसाठी ग्रामपंचायतीने आणि जिल्हा प्रशासनाने सर्व वारकऱ्यांना सुखसुविधा देण्यासाठी तयारी केलेली आहे. वारकऱ्यांसाठी निवासाची सोय केली, पाण्याची सोय केलेली आहे, तसेच मोफत मसाज सेंटर केलेलं आहे, स्नानघरांची सोय केलेली आहे आणि शौचालयाची सोय केलेली आहे. त्यामुळे वारकऱ्यांना गावामध्ये कुठलीही अडचण येणार नाही.
ग्रामपंचायत आणि तालुका प्रशासन योग्य समन्वय आहे की?
हो, पूर्ण जिल्हा प्रशासन असन, तालुका प्रशासन असन, सर्व विभागाने आणि सर्व यंत्रणांनी आम्हाला सहकार्य केलं आहे.
अतिशय चांगल्या प्रकारे.
गावातून आता ह्या निवृत्तीनाथ महाराजांच्या पालखीसोबत गावकरी किती सहभागी होतात पंढरपूरला जाण्यासाठी?
गावातील अंदाजे 300 ते 400 लोक गावातून पुढे निघतात, प्रस्थान करतात या दिंडीमध्ये.
धन्यवाद. महाराजांची पालखी किती दिवसापासून येते?
फार पूर्वीची परंपरा आहे, आमच्या वडिलांच्या वडिलापासूनची परंपरा आहे. सांगता येणार नाही इतक्या दिवसापासूनची परंपरा.
आता काय वाटतंय, कसा आनंद आहे आपल्याला पालखी आल्यानंतर गावात?
आज भक्तिमय वातावरण आहे संपूर्ण गावात आणि पालखीचा उत्सव म्हणजे आमच्या गावातल्या प्रत्येक लहान मोठ्या सर्व कुटुंबाचा सणापेक्षा, दिवाळीच्या सणापेक्षा सुद्धा मोठा उत्सव असतो.
याच्यामध्ये आज पालखी आल्यानंतर ग्रामस्थांकडून कशा पद्धतीनं वारकऱ्यांसाठी सेवा देण्यात येणार आहे? जेवण असेल किंवा त्यांच्या राहण्याची सुविधा असेल तर?
गावाची प्रथा अशी पूर्वीपासूनची, म्हणजे आमच्या वाडवडिलांच्या अगोदरपासून आलेली प्रथा की प्रत्येकाच्या घरी वारकरी जेवणाचा म्हणजे आस्वाद घेत असतात आणि जो आस्वाद घेत असताना कुणाच्या घरी 100 वारकरी जातात, कुणाच्या घरी 10 जातात, कुणाच्या घरी 50 जातात, कुणाच्या घरी 500 बी जातात. अशा पद्धतीचं नियोजन प्रत्येकाच्या सोयीनुसार आपापल्या पद्धतीने केलं जातं.